लाडकी बहीण योजनेतील अटी शिथिल करण्यात याव्या, अन्यथा मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण या योजनेचे लाभ मिळण्यापासून वंचित राहतील. आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र शासनाला आव्हान. लाडकी बहीण योजनेतील किमान वयोगट एकवीस वर्षपासून सोळा वर्ष करण्यात यावं. त्यामुळे बरेच महिला लाडकी बहीण जे विद्यार्थी असतात त्यांना लाडकी बहीण योजनेतील निधी आपल्या शिक्षणाकरिता सहाय्यक खर्च म्हणून काही प्रमाणात उपयोगी ठरतील. जास्तीत जास्त वयोमर्यादा पासष्ट असून अनेक वृद्ध महिलांना लाभ नाही मिळणार. जरी पासष्ट वर्षावरील महिला निराधाराचा लाभ घेत असणार तरीही योजना अतिरिक्त सहायताच्या दृष्टीने असल्यामुळे सर्व निराधाराच्या महिला लाभार्थींना या योजनेत सामील करण्यात यावे. Four wheeler, T V, fridge, cooler, fan असल्यास योजनेपासून वंचित असण्याची अट काढण्यात यावी. लाडकी बहीण योजनेपूर्वी महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही योजनेअंतर्गत मदत मिळाल्यास लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नसल्याची ही अट काढण्यात यावी व लाडकी बहीण योजनेत नोंदणीकरिता देण्यात आलेली एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस तारीख म्हणून ही शेवटची अट ला काढण्यात यावे. जेणेकरून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर योजनेकरिता किमान आवश्यक वयाच्या अटीत बसणारी लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ घेता येईल. एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील व इतर सर्व निराधार लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात यावा. कारण निराधार महिलांचं जीवन सामान्य महिलेपेक्षा अधिक कठीण असतं. तरी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर सहाय्यक निधी मिळाला, लाभ मिळाला तर त्यांचे दैनिक जीवन यामध्ये त्यांना हा लाभ अधिक महत्त्वाचा ठरणार आहे. वरील अटींमुळे जनतेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी खूप त्रास होणार आहे व लाखोच्या संख्येत लाडकी बहीण शासनाच्या या योजनेपासून वंचित राहतील. आणि वरील अटीमुळे महाराष्ट्र शासनाचा जनकल्याणाचा हेतू असण्याचं चित्र दिसत नाही व वरील अटीमुळे ही योजना निरर्थक सिद्ध होणार असल्याची बाब लक्षात घेता त्याकरिता वरील अटी काढून जास्तीत जास्त लाडक्या बहिणीला या योजनेचे लाभ मिळेल याकरिता लाडकी बहिणीच्या हितार्थ, जनहितार्थ आम आदमी पार्टीची मागणी पूर्ण करण्यात यावी, अशी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारींमार्फत महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना करण्यात आली. यावेळी आपचे गुणवंत इंदुरकर, विलास वाडे, अविनाश धनेवार, प्रशांत देवकते, आकाश चमेडिया, निलेश नंदुरकर, नागेश्वर भुते, सचिन शेळके सह अन्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रात अ, शिंदे भाजप सरकारच्या वतीने अ, लाडकी बहीण योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. अ, त्या योजनेत अ, काही अटी अशी आहेत की जेणेकरून अनेक लाडकी बहीण त्या योजनेपासून वंचित राहणार आहेत, ते लाभापासून वंचित राहणार आहेत. त्याकरिता त्या त्यातील अटी शिथिल करण्याकरिता आम आदमी पार्टीच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आलेले आहेत. अ, यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत अ, वयोगट एकवीस वर्षापासून की सोळा वर्ष ते सोळा वर्षापासून महिलांना लाभ मिळण्यात यावे अ, व अ, अनेक निराधार महिलांना देखील अ, ही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यात यावे व सोबतच जी यांनी शेवटी जे थर्टी फर्स्ट ऑगस्टची जे नोंदणीची शेवटची डेट ठे ठेवण्यात आलेली आहे, अ, त्याऐवजी अ, याची नोंदणी या लाडकी बहीण योजनाकरिता नोंदणीची जे कंटिन्युटी याच्यात देण्यात यावी, जेणेकरून एकवीस थर्टी फर्स्ट ऑगस्टनंतर जर कोणती ला कोणी लाडकी बहीण जर एकवीस वर्षाची होत असेल तर ती या लाभापासून वंचित नसणार. अ, अशा पद्धतीने अ, लाडकी बहीण योजनेअंतर्गत असलेली अटी शिथिल करण्याकरिता आम आदमी पार्टीच्या वतीने आज अ, जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री साहेबांकडे अ, पत्र पाठवण्यात आलेले आहे.